आणि दुसरी एक विनंती आहे, आता साहेब होते ना, खांबे साहेब होते ना इथं,
तुम्ही तिकडून जाताय, बसू द्या, बसू द्या.
आ बरं. आता फक्त एक विनंती आहे, सगळं व्हायलंय ते हटवून इथली कीर्तन मात्र हे देवाचे इथं हे सुरू राहू द्या रेग्युलर, कारण देवाचे कीर्तन बाबा मग लय हुकत आहे ते, तुम्ही खुनीला मला कळालंय पण लय मेळ हुकत आहे.
शेवट शेवटचं एक बोलून जावा. हे तुमचं तिसरं उपोषण तुम्ही आज सतराव्या दिवशी मागे घेतलेलं आहे. तीन तगडे उपोषण केलेत. हा सगळा इतिहास बघताना कसं वाटायला लागलं?
तगडे उपोषण केले, हे सतराव्या दिवसाचं स्थगित करतोय आणि याचं रूपांतर साखळी उपोषणात केलंय. इथंच रोज चार मुलं इथं बसणार आहेत आणि राज्यभरातही मी आव्हान केलेलं आहे की शांततेत साखळी उपोषणं करायचे. तिन्ही उपोषणात माझ्या समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे, एकही वायाला जाऊ दिलेलं नाही, एकही सगळ्या याच्यात यशस्वी सगळ्यांना करून दिलेलं आहे. आजचं आता मी एक दोन दिवस दोन चार दिवस उपचार घेऊन संचारबंदीमुळे समाजाला इकडे येत नाही, येता येत नाही, तर मी समाजाच्या दर्शनाला गावागावात चाललो. फक्त समाजाला विनंती आहे, सगळ्यांनी शांततेत काय करायचं तर करू द्या. सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आणल्याशिवाय मी हटत नाही. फक्त तुमच्याकडे येतोय विचारायला काय करायचे पुढची आंदोलनाची दिशा. चलो दादा, धन्यवाद. सगळ्या पत्रकार बांधवाचे सुद्धा मनापासून धन्यवाद. हम्म. हम्म.